लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांनी विविध मतदारसंघात आपापले उमेदवारही जाहीर करायला सुरुवात केली. छत्रपती संभाजीनगरचा विचार करता एम I एमचे इम्तियाज जलील हे मुंबईमधून लढणार असल्याचे संकेत त्यांनी मागे दिले होते. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असाच संघर्ष पाहायला मिळणार आहे अशी चिन्हे आहेत. दरम्यान महायुतीमध्ये शिंदे गट व बीजेपी यांच्यामध्ये त्या मतदारसंघासाठी रस्सीखेच चालू असताना अमित शहा यांनी संभाजीनगरच्या दौऱ्यात ज्या पद्धतीने भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण केला होता तो पाहता भाजप त्या जागेवरील दावा सोडेल असं वाटत नाही. त्यामुळं बीजेपीकडून भागवत कराड यांच्या नावाची जोरदार चर्चा सध्या तिथं सुरू आहे. पण खरी गेम झाली आहे आता महाविकास आघाडीच्या उमेदवारीची आणि त्यातून निर्माण होणाऱ्या संभाव्य नाराजीची. मिळालेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून त्या जागेवर चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी देण्यात येईल अशा चर्चा रंगू लागल्यात. पण त्यामुळे इतक्या दिवस उमेदवारीच्या रेसमध्ये असलेले ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे मात्र नाराज झाल्याची चर्चा आहेत. खैरे विरुद्ध दानवे हा सुप्त संघर्ष तसा छत्रपती संभाजीनगरच्या जनतेला नवा नाही. त्यामुळे पत्ता कट झाला तर दानवे शिंदे गटात प्रवेश करतील अशा चर्चांनाही उधाण आलेलं आहे. पण जर दानवे विरुद्ध खैरे हा संघर्ष असाच सुरू राहिला तर मात्र त्याचा फायदा भागवत कराड यांना होईल आणि त्यामुळे कराड छत्रपती संभाजीनगरचे नवे खासदार होतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. याचमुळे खैरे आणि दानवे या दोन्ही नेत्यांना ठाकरेंनी तातडीने मातोश्रीवर बोलावले. अर्थात सध्या कोणत्या लेवलवर छत्रपती संभाजीनगरचं राजकारण येऊन ठेपलंय, दानवे शिंदे गटात जातील का, कोण होईल छत्रपती संभाजीनगरचा पुढचा खासदार, या प्रश्नांचा घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, शिवसेना पक्षामध्ये फूट पडल्यानंतर संभाजीनगर जिल्ह्यातील सहापैकी पाच आमदार हे eknath shinde यांच्यासोबत गेले. मात्र सर्वात जुने व अनुभवी असलेले चंद्रकांत खैरे यांनी ठाकरेंची साथ सोडली नाही. त्यांच्यासारखंच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी फुटलेल्या आमदारांवर दबाव टाकत सध्या पूर्ण जिल्हा पिंजून काढलाय. एका बाजूला मोठमोठे दिग्गज नेते सोडून जात असताना चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा बोलबाला कायम ठेवलाय. परंतु आता लोकसभेच्या उमेदवारीवरून दोघांमध्ये संघर्षाची ठिणगी पडली असल्याचं बोललं जात आहे. माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच प्रचाराचा नारळ फोडलाय. ते म्हणाले की मला उद्धव साहेबांनी उमेदवारी दिली आहे, दानवे नाराज नाहीत. पण अंबादास दानवे यांनी मात्र चंद्रकांत खैरे मला सातत्यानं डावलत असल्याचा आरोप केलाय. दरम्यान त्यामुळे uddhav thackeray गटात आणखी एक राजकीय भूकंप होणार का या चर्चा रंगल्या आहेत. अर्थात जरी दानवे यांनी अद्याप कोणतीही भूमिका घेतली नसली तरी आगामी काळात खैरे विरुद्ध दानवे असा संभाव्य संघर्ष उफाळून येऊ शकतो असं बोललं जातंय. दरम्यान कालपासून नाराज असलेले अंबादास दानवे हे शिंदे गटात जातील अशा चर्चांना म्हणून तर उधाण आलेलं होतं. पण त्याबद्दल बोलताना अंबादास दानवे म्हणाले की मी मागच्या दहा वर्षापासून लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक आहे. मी माझी इच्छा लपवून ठेवलेली नाही. पक्षप्रमुखांनाही माहीत आहे. अजूनही कोणता चेहरा त्यांनी दिलेला नाही. निर्णय घ्यायला अवधी आहे. मी इच्छा व्यक्त केली आहे. आता ते कुणाला उमेदवारी देणार ते पाहू. एकच बाजू चालत असेल आणि एकांगीपणाने कोणी वागत असेल तर त्याची दखल uddhav ठाकरेंनी घेतली पाहिजे. चंद्रकांत खैरे मला कायम डावलत असतात, ही गोष्ट आजची नाही. मी चंद्रकांत खैरेंसाठी पक्षाचं काम करत नाही, uddhav ठाकरेंसाठी काम करतो. खैरे काय म्हणतात, माझ्याविषयी काय बोलतात त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही असं अंबादास दानवे यांनी म्हटलंय.
अंबादास दानवे पुढे म्हणाले की मी उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे. भूकंप वगैरे कोणी म्हणत असेल तर जे म्हणत आहेत त्यांना विचारा, या सगळ्या गोष्टींना अर्थ नाही. तसंच लोकसभेसाठी उमेदवारी हवी आहे हे तर मी उद्धव ठाकरेंना सांगितले. मागच्या दोन्ही वेळा मी हेही सांगितलं होतं. मी पक्षाचा सैनिक आहे. समजा खैरेंना उमेदवारी दिली तरीही मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं काम करेन. मागच्या वेळी तिकीट मिळालं नव्हतं तरीही निवडणूक प्रमुख म्हणून मी काम केलंय. काहीही झालं तरी मी एकनाथ शिंदेबरोबर जाणार नाही असंही अंबादास दानवेंनी स्पष्ट केलंय. पण मंडळी, अंतर्गत संघर्षाची धुसफूस वाढल्यानंतर आता छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गट आणि पर्यायाने मविआची ताकद कमकुवत भासायला लागल्याच्या चर्चा आहेत. दरम्यान ही गोष्ट विरोधकांच्या पथ्यावर पडून एम I एमचे इम्तियाज जलील भाजपचे संभाव्य उमेदवार भागवत कराड याचा फायदा उठवतील हे नक्की आहे. मंडळी, आता दोन हजार एकोणीसच्या तिरंगी लढतीत छत्रपती संभाजीनगरमध्ये एम I एमचे इम्तियाज जलील यांनी शिवसेनेचे चंद्रकांत खैरे व अपक्ष लढलेले हर्षवर्धन जाधव यांचा पराभव केला होता. त्या अटीतटीच्या लढतीत अपक्ष लढलेले हर्षवर्धन जाधव यांनी दोन लाख त्र्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याण्णव इतकी मतं घेतल्यामुळं शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे यांना त्याचा फटका बसला आणि त्याकाळी वंचितसोबत युतीत असलेले इम्तियाज जलील निवडून आले होते. दरम्यान आता ही इम्तियाज जलील हेच एम I एमकडून दोन हजार चोवीसची निवडणूक लढवतील असं म्हटलं जात होतं. पण मागच्या काही दिवसांपूर्वी इम्तियाज जलील यांनी हक्काची संभाजीनगरची जागा सोडून मुंबई उत्तर किंवा मुंबई दक्षिणमधून निवडणूक लढवणार असल्याची इच्छा व्यक्त केली होती. आता त्यांच्या या वक्तव्याचे तेव्हा अनेक वेगवेगळे अर्थ काढले गेले. त्यांच्या भूमिकेमागं भाजप असल्याच्या चर्चाही रंगल्या होत्या. तसेही एम I एमवर भाजपची बी टीम असल्याचा आरोप होतोच. पण गेल्या पाच वर्षांचं इम्तियाज जलील यांचं मतदारसंघातलं काम पाहता मुस्लिम सहित इतर धर्माच्या मतदारांचीही त्यांनी मने जिंकलेली आहेत. त्यामुळे जर जलील तिथून उभे राहिले तर त्याचा तोटा हा महायुतीच्या उमेदवाराला होऊ शकतो याचा भाजपला अंदाज आहे. म्हणून तर तो संभाव्य धोका टाळण्यासाठी इम्तियाज जलील यांच्या जागी एम I एमने दुसरा उमेदवार दिला तर तो पाडण्याची शक्यता जास्त आहे. दरम्यान तसं घडलं तर ठाकरेंचे संभाव्य उमेदवार खैरे किंवा दानवे यांच्यासाठी ही लढाई अधिक तीव्र होऊ शकते. आणि त्यातही खैरे विरुद्ध दानवे यांच्यातला संघर्ष ताणला गेला तर मतदारसंघातल्या शिवसेनेच्या पारंपरिक मतांचं विभाजन होऊन त्याचा अल्टिमेटली फायदा महायुतीच्या उमेदवाराला होईल असं बोललं जातंय. सध्या महायुतीकडून भाजपच्या भागवत कराड यांच्या नावाची छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. त्यांना अर्थात अब्दुल सत्तार, संदीपान भुमरे या शिंदे गटाच्या शिवसेनेची साथ मिळाली तर भाजपची इथली गणितं अजूनच सोपी होतील. त्यातच तिसरी लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर राज्यातल्या सर्वच मतदारसंघात मराठा समाज त्यांचे उमेदवार उभे करणार आहे असं बोललं जातंय. तसं जर झालं तर जरांगे पाटलांचा प्रभाव असलेली मराठा मतं ही इथं विभागली जातील आणि ती सुद्धा महायुतीच्या किंवा मविआच्या उमेदवारांसाठी धोक्याची घंटा असेल. कारण इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे मराठा मतांचं विभाजन झालं तरी बीजेपीचा जो हक्काचा वोटर आहे तो ओबीसी समाज मात्र त्यावेळी भागवत कराड यांच्या बाजूने उभा राहील असं बोललं जातंय. अर्थात जर कराड यांनी ओबीसी समाजाची योग्य मोड बांधली तर ती गोष्ट भागवत कराड यांच्या पथ्यावर पडेल, कारण त्यावेळी मविआ आणि पर्यायाने एम I एमची ताकद तुलनेने कमजोर पडलेली असेल.
दुसरी एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे eknath shinde गटाचे संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार यांच्या प्रभावाची मते आणि भारतीय जनता पार्टीची पारंपरिक मते याचाही भागवत कराड यांना यंदाच्या निवडणुकीत फायदा मिळू शकतो. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये हिंदुत्वाचं कार्ड हा एक फॅक्टर आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना अधिक स्ट्रॉंग होण्याचीही तीच कारणे होती. सध्या त्या प्रखर हिंदुत्ववादी मतांवर भाजपनं क्लेम केलेला असून भागवत कराड यांच्यासाठी ती मतं लीड मेकिंग ठरू शकतात असं बोललं जातंय. हा पण ठाकरे प्लस वंचित युतीचा फायदा तिथं ठाकरेंच्या आणि पर्यायाने मविआच्या उमेदवाराला नक्की होईल, कारण दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत इम्तियाज जलील यांच्या विजयात वंचितची मतं निर्णायक ठरली होती. पण त्यासाठी मविआला इथं इकट्ठा काम करावं लागेल, अन्यथा खैरे विरुद्ध दानवे संघर्षाचा परिणाम इथं मविआला जबर फटका देणारा ठरू शकतो. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, दोन हजार एकोणीस प्रमाणे यंदाही छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला तिरंगी लढत पाहायला मिळू शकते का? दानवे वर्सेस खैरे हा सुप्त संघर्ष महायुतीच्या उमेदवाराच्या पथ्यावर पडेल का? दानवे खरंच येत्या काळात काही निर्णायक भूमिका घेतील का? इम्तियाज जलील यांनी संभाजीनगरमधून न लढणं कुणासाठी फायदेशीर आहे आणि कोण होईल संभाजीनगरचा पुढचा खासदार? जलील, खैरे, दानवे, कराड की मग आणखी कोणी? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.